नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. नि सा गा प नि प नि ध प प ध प ध ग नि ध सा. ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
ही गाथा अस्तित्वाची, शौर्याची, पराक्रमाची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
या मातीमधल्या कणाकणातील मौल्यवान रत्नांची.
कर्तृत्व इथे गगनाला भिडे, परिमोल जाणून घेऊ. व्यक्तिविशेष, आ व्यक्तिविशेष.
नमस्कार, मी R J Priya, Radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum अकॅडमीमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आपण व्यक्तिविशेष हे सत्र ऐकत असतो. सामाजिक, कला, क्रीडा, विज्ञान, तंत्रज्ञान अशा सगळ्याच क्षेत्रात ज्यांनी उल्लेखनीय कामगिरी केली आहे आणि आपला ठसा उमटवला आहे अशा काही व्यक्तींची जीवनगाथा आपण आपल्या व्यक्तिविशेष या सत्रात जाणून घेत असतो. आज आपण व्यक्तिविशेष या सत्रात इंग्रजी व मराठीतले पत्रकार आणि लेखक गोविंद श्रीपाद तळवलकर यांच्याविषयीची सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. गोविंद तळवलकर हे इंग्रजी मराठीतले पत्रकार व लेखक होते. वृत्तपत्रीय अग्रलेखांकरता विशेषत्वाने परिचय असलेले ते एक स्तंभ लेखक होते. सामाजिक, राजकीय, आंतरराष्ट्रीय घडामोडीचे भाष्यकार आणि साचेपी संपादक म्हणून त्यांची ख्याती होती. गोविंद तळवलकर हे लोकसत्ता या वर्तमानपत्राचे बारा वर्ष उपसंपादक होते, तर महाराष्ट्र टाइम्सचे सत्तावीस वर्ष संपादक होते. गोविंद तळवलकर यांच्या व्यक्तिगत जीवनाविषयी थोडक्यात माहिती घेऊया. गोविंद तळवलकर यांचा जन्म बावीस जुलै एकोणीसशे पंचवीस रोजी डोंबिवली या ठिकाणी झाला. आज त्यांचा जन्मदिन आहे. त्यांना दोन मुली होत्या. एकोणीसशे शहाण्णवमध्ये निवृत्ती घेतल्यानंतर ते अमेरिकेतील ह्युस्टन येथे त्यांच्या मुलीकडे व्या वास्तव्यास होते. गोविंद तळवलकरांनी एकोणीसशे सत्तेचाळीस साली बी ए झाल्यानंतर शंकरराव देव यांच्या नवभारतमध्ये काम करण्यास सुरुवात केली. पुढे एकोणीसशे पन्नास ते एकोणीसशे बासष्ट अशी बारा वर्ष ते लोकसत्तामध्ये उपसंपादक म्हणून कार्यरत होते. एकोणीसशे बासष्ट ते सदुसष्टच्या दरम्यान त्यांना महाराष्ट्र टाइम्समध्ये काम करण्याची संधी मिळाली.
एकोणीसशे अडुसष्टमध्ये महाराष्ट्र टाइम्सच्या संपादक पदाची जबाबदारी त्यांनी स्वीकारली आणि पुढे एकोणीसशे शहाण्णवपर्यंत म्हणजे जवळजवळ अठ्ठावीस वर्ष महाराष्ट्र टाइम्ससारख्या अग्रणी वृत्तपत्राचे संपादक म्हणून त्यांनी आपली कारकीर्द गाजवली. महाराष्ट्र टाइम्सला महाराष्ट्रातील एक प्रभावी व परिणामकारक दैनिक म्हणून घडविण्यात तळवलकरांचा सिंहाचा वाटा होता. Times of India, Illustrated Weekly of India, the Hindu, the Deccan Herald, Radical Humanist, Frontline magazine अशा इंग्रजी वृत्तपत्रातून आणि साप्ताहिकातून तळवलकरांनी लेखन केले. ते एशियन एज यासाठी अमेरिकेतून देखील लिहित असे. त्यांचे बरेचसे लेखन पुस्तक रूपातही प्रकाशित झाले आहे. लोकमान्य टिळकांची परंपरा जपणारे आणि संतांप्रमाणे सामान्यांनाही समजेल अशी लेखनशैली जोपासणारे तळवलकर हे खऱ्या अर्थाने अग्रलेखांचे बादशहा होते. भाषेवरील प्रभुत्व, राजकीय आणि सामाजिक भान आणि प्रचंड व्यासंग या जोरावर त्यांनी अग्रलेखांना एका वेगळ्या उंचीवर नेले होते. कवी ग दी माडगुळकरांनी त्यांचा उल्लेख ज्ञान गुणसागर असा केला होता. तळवलकरांवर सुरुवातीला एम एन रॉय यांच्या विचारांचा प्रभाव होता. गोविंद तळवलकरांच्या लेखनाच्या प्रभावाने किमान दोन पिढ्यांचे बौद्धिक पोषण झाले. आपल्या लेखातून तळवलकरांनी वेळोवेळी महात्मा गांधींवर होणाऱ्या टीकांना मुद्देसूद उत्तरे देखील दिली होती. गोविंद तळवलकरांचं मराठीत बरचसं साहित्य हे प्रकाशित झालेलं आहे. यामध्ये त्यांनी एकूण पंचवीस पुस्तके लिहिली आहेत. यामध्ये अग्निकांड, अग्रलेख, अफगाणिस्तान, अभिजात, अक्षय, इराक दहन, सद्दाम हुसेन यांच्या पाडावाच्या निमित्ताने आंतरराष्ट्रीय दहशतवादाच्या विरोधात अमेरिकेने पुकारलेल्या लढ्याचा ताळेबंद, गांधी पर्व एक आणि दोन, गोपाळकृष्ण गोखले गांधीज पॉलिटिकल गुरु, ग्रंथ सांगाती, डॉक्टर झिवागोचा इतिहास, नवरोजी ते नेहरू, नियतीशी करार, नेक नामदेव गोखले, परिक्रमा, पुष्पांजली हे व्यक्तिचित्र, प्रासंगिक, बदलता युरोप, बहार, बाळ गंगाधर टिळक, भारत आणि जग, मंथन, यशवंतराव चव्हाण व्यक्तित्व व कर्तृत्व, विराट ज्ञानी, न्यायमूर्ती रानडे, लाल गुलाब, वाचता वाचता, वैचारिक व्यासपीठे, व्यक्ती आणि वाङ्मय, शेक्सपियर एक वेगळा अभ्यास, सत्तांतर, सोव्हिएत साम्राज्याचा उदय आणि अस्त, सौरभ, साहित्य आणि समीक्षा खंड एक आणि दोन हे त्यांचं मराठीतलं प्रकाशित साहित्य आहे. याचबरोबर गोविंद तळवलकरांना विविध पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आलं. त्यांना उत्कृष्ट पत्रकारितेचे दुर्गारतन व रामनाथ गोयंका हे पुरस्कार देण्यात आले, तर लातूर येथील दैनिक एकमत पुरस्कार त्यांना देण्यात आला होता. न ची केळकर पुरस्कार यामध्ये सोव्हिएत साम्राज्याचा उदय आणि अस्त या पुस्तकासाठी त्यांना हा पुरस्कार देण्यात आला होता. याचबरोबर दोन हजार सात सालचा जीवनगौरव पुरस्कार देखील त्यांना देण्यात आला.
महाराष्ट्र सरकारचा लोकमान्य टिळक पुरस्कार आणि सामाजिक न्यायाबद्दल रामशास्त्री पुरस्कार इत्यादी पुरस्कारांनी त्यांना सन्मानित करण्यात आलं. GovindTalwalkar यांनी मराठीसोबतच इंग्रजीत देखील विपुल लिखाण केलं होतं. The Times of India, the Telegraph, the Illustrated Weekly of India, Frontline magazine, Deccan Herald या वृत्तपत्रांमधील त्यांचे लेखही भरपूर गाजले. साहित्य क्षेत्रात GovindTalwalkar यांनी आपल्या प्रतिभेचं दर्शन घडवलं होतं. महाराष्ट्र टाइम्सचे माजी संपादक, राजकीय घडामोडींचे साक्षेपी विश्लेषक, ज्येष्ठ पत्रकार आणि साहित्यिक GovindTalwalkar यांचं बावीस मार्च दोन हजार सतरा रोजी निधन झालं. यावेळी ते एक्क्याऐंशी वर्षांचे होते. मित्रांनो, मराठीतील पत्रकारितेतील ज्येष्ठ व्यक्तिमत्व GovindTalwalkar यांचा आज जन्मदिन आहे. त्याच निमित्ताने आज आपण व्यक्तिविशेष या सत्रात त्यांच्याविषयीची सविस्तर माहिती जाणून घेतली. मला खात्री आहे की ही माहिती नक्कीच तुम्हाला आवडली असेल. तर या बाबतीत तुम्हाला जर काही फीडबॅक द्यायचे असतील तर त्याकरता तुम्ही आमच्या शहाऐंशी अठ्ठ्याण्णव शहाऐंशी अठ्ठ्याण्णव ऐंशी म्हणजेच eight six nine eight eight six nine eight eight zero या क्रमांकावर तुमचे फीडबॅक पाठवू शकतात. तुम्ही ऑडिओ किंवा मेसेज स्वरूपात सुद्धा तुमचे फीडबॅक पाठवू शकता. आणि याचबरोबर तुम्ही Spotify music app, Radio Public, Anchor F M आणि गुगल पॉडकास्टवर देखील आमचं